या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल गणित या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS, तिसरी चौथी MTS, BTS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर का आहे आजच्या तासिकेतील आपला पहिला प्रश्न? स्वाध्याय 1.2 मधील पहिला प्रश्न का आहे? पुढीलपैकी कोणती संख्या ही संयुक्त संख्या आहे? पुढीलपैकी कोणती संख्या ही संयुक्त संख्या आहे? पर्याय काय एक दिलाय 91, पर्याय 2 41, पर्याय 3 59 आणि पर्याय 4 आहे 71. चला, वेळ झाला सावळे 6:40. चला, त्याबद्दल क्षमस्व, वेळ झाला थोडस. चला, पहिला आपल्याला काय म्हणतंय? संयुक्त संख्या कोणती आहे म्हणतंय. संयुक्त संख्या कशाला म्हणायचं हे आपण शिकलेलो आहोत. ही रिव्हिजनची तासिका आहे. एक संयुक्त संख्या कशाला म्हणायचं? एक व मूळ संख्या सोडून राहिलेल्या सर्व संख्या, राहिलेल्या सर्व संख्यांना संयुक्त संख्या असे म्हणतात. पहा, आता मूळ संख्या सोडायचं. आता ह्याच्यामध्ये 91ला 13 भाग जाते. 13 1 13, 13 सत्ती 91. आपल्याला 91 ते 100 मध्ये एकच मूळ संख्या आहे. कोणती आहे? 97 आहे. बाकी सगळ्या संयुक्त संख्या येतात. मग हे मूळ संख्या नाही, ही का आहे? संयुक्त संख्या. 41 मूळ आहे, 59 मूळ आहे, 71 मूळ आहे. मग उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक ए 91. जीवनराव गोरे माध्यमिक विद्यालय आळणी.
चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. विश्वेकर, चॅट टाकता येऊ लागलाय का तुला? चला, विश्वेकरला चॅट टाकता येत नव्हता म्हणून काय अडचण आहे पाहू तिची. पुढचा प्रश्न आहे, एका प्रश्नामध्ये भाजक 51, भागाकार 16 आणि बाकी 27 आहे, तर भाज्य आहे. एका प्रश्नामध्ये भाजक 51, भागाकार 16 आणि बाकी 27 आहे, तर भाज्य. तर आपल्याला माहिती आहे सूत्र काय आहे, भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी. मग भाज्य काय आहे? भाज्य 51 गुणिले भागाकार काय आहे 16 अधिक बाकी किती आहे 27. गुणाकार करा, 16 एक 16ला 6, हातचे 1, 16 पंचे 80 आणि 1 81 अधिक 27. यांची बेरीज करा, 7 आणि 6 13ला 3, हातच्याला 1, 2 आणि 1 3 आणि हातच्या 1 4, 843. पर्याय क्रमांक ये हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक ये. देवरे, अर्जुन देवरे, तू लढच लावलास. 843 हे उत्तर येईल. सई, जुंजाळ, बागुल, वरपे, शिंदे, माळी, धर्मे, शेंडे, जाधव, रिते, रोहित, धोटे, भाग्यश्री, नावारकर, आदिती आडविलकर. चला, आदितीचा एक प्रश्न कोणता तर घ्यायचा राहिला बघा आपल्याला, कोणता तरी एक प्रश्न समजला नाही, ती घेऊ आपण. आदिती, मला ते प्रश्न टाक. आदिती आडविलकर फोन केलता, दुसऱ्या दिवशी घेऊ म्हणलं, पण ते काही घेणं झालं नाही. ते कोणता प्रश्न होता मला टाक. 9, 5, 0, 2 व 4 या अंकाचा वापर करून बनणारी किमान 5 अंकी संख्या. किमान म्हणजे लहानात लहान, लहानात लहान, कमाल म्हणजे मोठ्यात मोठी, कमाल म्हणजे मोठ्यात मोठी. पहा, आपल्याला किमान 5 अंकी, अंक किती दिलेत? 1 2 3 4 5, 5 अंकी किमान संख्या बनवायची आपल्याला. 5 अंकी किमान संख्या तर का असेल? लहानात लहान संख्या बनवायची. सर्वात लहान अंक कोणता आहे? 0, घेता येत नाही म्हणून त्याच्यापेक्षा थोडा मोठा घेतला 2, त्याच्यानंतर 0, त्याच्यानंतर 2 0, त्याच्यानंतर 2 पेक्षा मोठा कोणता आहे? 4, त्याच्यानंतर 5 आणि मग 9. 20,459 हे उत्तर येईल. 20,459, पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक बी. अक्षरा बोरकर, जुंजाळ, माळी, वरपे, सर ते भाजक काय व भाज्य काय ते मला कळत नाही. चला भगत, चला भाज्य भाजक बाळा तिसरीपासून शिकला असेल की तू आता तर एवढ्या ह्याच्यामध्ये तुला आता भाजक काय भाज्य काय, भाजक म्हणजे ज्या संख्येने भाग घालतो ते भाजक, आणि भाज्य म्हणजे ज्या संख्येला भाग घालतो ते भाज्य, आणि जे शिल्लक राहतं त्याला बाकी म्हणतात. आलं? एका दोन अंकी संख्येच्या अंकाची बेरीज 11 आहे. एक दोन अंकी संख्या आहे, त्याच्या अंकाची बेरीज किती आहे? 11 आहे. त्या संख्येमध्ये 27 मिळवले असता मिळणाऱ्या संख्येमध्ये अंकाची स्थाने बदलतात, तर ती संख्या कोणती? एक दोन अंकी संख्या आपण एक्स वाय धरू, त्याच्यामध्ये जर आपण 27 मिसळलं तर त्याच्या अंकाची स्थाने बदलतात. म्हणजे एक्स काय होईल? हे वाय एकक स्थानी आहे, एक्स दशक स्थानी आहे, तर हे एक्स एकक स्थानी येईल, वाय इकडे येईल, असा फरक पडतो. मग आता ती संख्या कोणती? तर पहा 27 मिळवायचे, मग पहिला पर्याय घ्या, 83 मध्ये जर 27 मिळवलं तर 3 अंकी संख्या तयार होते. 7 आणि 3 10ला 0, हातच्याला 1, 8 आणि 2 10 आणि 1 11. आपल्याला ती संख्या 2 अंकीच पाहिजे, येणार नाही. 74 घ्या, 74 मध्ये 27 मिसळा, 7 आणि 4 11, हातच्याला 1, 7 आणि 2 9 1 10, ही 3 अंकी होते, येणार नाही. 47 घ्या, 47 मध्ये 27 मिसळलं तर 74 यायला पाहिजे, 7 इकडे यायला पाहिजे, 4 इकडे यायला पाहिजे. 14ला 4, हातच्याला 1, 6 आणि 1 7, म्हणजे 47 ही संख्या आहे. ह्याच्यामध्ये जर आपण 27 मिळवलं तर 74 येते, म्हणजे 7 एकक स्थानचा दशक स्थानी गेला, दशक स्थानचा 1 एकक स्थानी गेला, म्हणजे पर्याय क्रमांक सी हे उत्तर येते. कळाला का हा प्रश्न? एक दोन अंकी संख्या आहे, त्याच्यामध्ये जर 27 मिसळलं तर ती संख्या काय होते? त्याच्या अंकाची स्थाने बदलतात, म्हणजे एकक स्थानचा अंक दशक स्थानी जातो आणि दशक स्थानचा अंक एकक स्थानी येतो. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. पुढचा प्रश्न आपल्यासाठी, पुढील पैकी कोणत्या स्थानच्या अंकाची दर्शनी किंमत व स्थानिक किंमत सारखीच असते? कोणत्या अंकाची दर्शनी किंमत? लक्ष्यस्थानी असलेला समजा आपण हे 9 लाख ही संख्या आहे, या 9ची स्थानिक किंमत 9 लाख होते आणि दर्शनी किंमत, हे स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत 9 होते. सारखी आहे का? नाही. हजार स्थानी असलेला एकक, दशक, शतक, हजार स्थानी इथं 8 आहे, ह्याची स्थानिक किंमत काय होते? 8000 होते. आणि दर्शनी किंमत काय होते? दर्शनी किंमत 8 होते. येईल का? नाही. दशक स्थानी समजा इथं आपल्याला 842 आहे, इथं दशक स्थानी 4 आहे, ह्याची स्थानिक किंमत 40 होते आणि स्थानिक किंमत, हे स्थानिक किंमत 40 होते, दर्शनी किंमत 4 आहे. नाही, एकक स्थानी, आता एकक स्थानी 2 आहे, ह्याची स्थानिक किंमत बी 2 इथे आहे आणि दर्शनी किंमत 2 इथे आहे. म्हणजे एकक स्थानचा जो अंक आहे त्याची स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत सारखीच असते. आलं, कळालं का? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6, सोपा प्रश्न होता एकदम. प्रश्न क्रमांक 6, जर 94,285 या संख्येतील 4 व 8 या 4 व 8 हे 4 आणि 8 यांच्या अंकस्थानाची अदलाबदल, म्हणजे 4 जर इकडे गेलं, हे 4 इकडे गेलं 8च्या जागी, म्हणजे काय होईल? हे 9, 4 तिकडे गेले, 4च्या जागी इथं काय? हे 2, ह्या 8च्या जागी काय येईल? 4 आणि 5, आणि हे 8 इकडे येईल, इथं येईल. म्हणजे 94,285 जी संख्या आहे तिथं 94,000 काय होईल? सॉरी, 98,245 होईल. येणारी संख्या म्हणजे आलेली संख्या ही 98,000 व मूळ संख्या म्हणजे ही 94,000, यांच्यात फरक 98,245 वजा 94,285, यातील फरक 5 मधून 5 गेले 0 राहिले, इथं 14 मधून 8 गेले 6 राहिले, 11 मधून 2 गेले, 11 मधून 2 गेले 9 राहिले, 7 मधून 4 गेले 3 राहिले, का आला 3960 एवढा फरक येईल. उत्तर काय असेल? 3960. मधुकर जाधव, काय लढ लावल्यासारखं चाट टाकतो एकदाच तू. सई खोब्रागडे, वरपे, धर्मे, माळी, पांढरे, पंचबुद्धे, रोहित, बागुल, गायधने, धोटे, नवारकर, श्रेया नरखेडकर. चला श्रेया, आता मी काहीतरी नाव म्हणलं होतं ना, विश्वेकर, श्रेया विश्वेकरला चार्ट टाकता येत नव्हता, आहे का ती तासिकेमध्ये?
मोरतळे, 5 महिन्याची NMMS या परीक्षेचा अभ्यास करता येऊ शकतो का? येतो. चला, अवघड नाही काही. पुढचा प्रश्न, मोतीराळे, सॉरी, मोरतळे नाही, मोतीराळे. पुढचा प्रश्न, किमान 7 अंकी संख्या. किमान म्हणलं का लहानात लहान, लहानात लहान 7 अंकी संख्या आणि कमाल 3 अंकी संख्या यांच्यातील फरक. कमाल म्हणलं का मोठ्यात मोठी, कमाल म्हणलं का मोठ्यात मोठी यांच्यातील फरक. आता पहा, 7 अंकी किमान म्हणते लहानात लहान. आता लहानात लहान संख्या लिहिताना काय करतो आपण? सर्वप्रथम एक लिहितो. किती अंकी विचारले आहे? 7 अंकी. 7 अंकापैकी एक अंक लिहिला, राहिलेले अंक 1, 2, 3, 4, 5, 6, 6 शून्य दिले. आलं लक्षात? त्याच्यानंतर कमाल मोठ्यात मोठी संख्या 3 अंकी, हे 3 अंकी, हे किमान आहे आणि हे कमाल आहे. 3 अंकी 999. वजाबाकी करा. 10 मधून 9 गेले 1 राहिले, 9 9 गेले 0, 9 9 गेले 0, हे 9 9 आणि 9 काल 9,99,001, 9,99,001 हे उत्तर येईल. श्रेया नरखेडकर पवार. 8 लाख कोण काढले? तारक सतीश. 8 लाख कसं येईल? सई दोटे, रोहित गायधने. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा. 97, 47, 35, 21, 29, 36, 41, 61 या गटामध्ये संयुक्त संख्या व मूळ संख्या अनुक्रमे किती येतात? संयुक्त संख्या आणि मूळ संख्या किती आहेत म्हणतंय या गटामध्ये. आता इथं पहा, आपण मूळ संख्या 97 ही का आहे? मूळ संख्या आहे. 47 का आहे? तर 47 ही पण का आहे? मूळ संख्या आहे. मूळ संयुक्त संख्या कशाला म्हणायचं आणि मूळ संख्या कशाला म्हणायचं, मी आत्ताच एका मागच्या प्रश्नामध्ये तुम्हाला त्याची व्याख्या लिहून दिलेली आहे की संयुक्त संख्या कशाला म्हणायचं. संयुक्त संख्या अशी संख्या की ज्या संख्येला, संयुक्त संख्या म्हणजे 1 व मूळ संख्या सोडून. मूळ संख्या कशाला म्हणायचं? ज्या संख्येला त्याच संख्येने व एकने भाग जातो त्याला आपण मूळ संख्या म्हणतो. आता 97च्या नंतर 47 मूळ संख्या आहे. 35 मूळ आहे का? नाही. 35ला 5 न भाग जातो, 7 न भाग जातो, म्हणून ती संयुक्त आहे. 21 संयुक्त आहे. त्यानंतर 29 ही का आहे? मूळ संख्या आहे. ही 29 मूळ आहे. 36 संयुक्त संख्या आहे. 41 मूळ संख्या 41. त्याच्यानंतर 61 मूळ संख्या आहे. मग आता या ठिकाणी आपल्याला लक्षात आलं, किमान तुम्हाला 100 पर्यंतच्या मूळ संख्या पाठ असल्या पाहिजेत. आता ही 1, 2, 3 हे संयुक्त संख्या किती आल्या? 3. मूळ संख्या 1, 2, 3, 4, 5. चला, अनुक्रमे संयुक्त संख्या किती येतात? 3 व मूळ संख्या 5. अनुक्रमे म्हणल्यामुळं पर्याय तुम्हाला 3, 5 येईल. तुम्ही 5, 3 असा जर पहिला पर्याय असला आणि त्याला केलं तर ते चुकतं. This is wrong answer. कारण की आपल्याला प्रश्नामध्ये अनुक्रमे हा शब्द विचारलेला आहे. अनुक्रमे म्हणले की अगोदर संयुक्त संख्या विचारले म्हणून संयुक्त संख्या 3, त्याच्यानंतर मूळ संख्या विचारले म्हणून मूळ संख्या 5. आलं लक्षात? चला, पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9. पहिल्या चार अभाज्य कंसामध्ये प्राईम संख्याची बेरीज. पहा, अभाज्य संख्या म्हणजेच मूळ संख्या, त्यालाच इंग्रजीमध्ये प्राईम नंबर असे म्हणतात मूळ संख्येलाच. मराठीमध्ये त्याचा समानार्थी शब्द आहे अभाज्य. पहिल्या चार मूळ संख्या, पहिली सर्वात पहिली मूळ संख्या आहे 2, अधिक त्याच्यानंतर 3, अधिक 5 आणि अधिक 7. बेरीज करा, 2 आणि 3 5, 5 आणि 5 10 आणि 7 17. किती आली बेरीज? 17 बेरीज येईल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न का आहे? पुढचा प्रश्न 3,78,619 या संख्येतील कोणत्या अंकाचे स्थानीय मूल्य सर्वात जास्त आहे? 3,78,619 या 9ची स्थानिक किंमत 9, 1ची स्थानिक किंमत 10, 6ची स्थानिक किंमत 600, 8ची स्थानिक किंमत 8000, 7ची स्थानिक किंमत 70,000 आणि 3ची स्थानिक किंमत 3 लाख.
मग कुणाचं स्थानीय मूल्य जास्त आहे? या 3चं. मग उत्तर काय असेल? 3. 3चे स्थानीय मूल्य म्हणजे स्थानिक किंमत. स्थानीय मूल्य म्हणजेच स्थानिक किंमत. आलं का लक्षात? विभाज्य संख्या म्हणजे भाग जाणाऱ्या संख्या आणि अभाज्य संख्या म्हणजे भाग न जाणाऱ्या संख्या. चला, बरोबर आहे का आदित्य आडविलकर? मला बी येऊ लागले का गणित? पुढचा प्रश्न, 5, 7, 11, 13, 15, 17, 29, 31, 35, 37, 41, 43, 71, 73, 91, 93 या गटामध्ये जुळ्या मूळ संख्या किती आहेत? जुळ्या मूळ संख्या म्हणजेच पहा, जुळ्या मूळ संख्या म्हणजे जोड मूळ संख्या. जोड मूळ संख्या 5, 7. जोड मूळ संख्येची व्याख्या काय? दोनचा फरक असतो मूळ संख्येत. ज्या दोन मूळ संख्येत दोनचा फरक, दोनचा फरक असणाऱ्या जोडीला जुड्या मूळ संख्या असे म्हणतात. 5, 7 ही जोड मूळ संख्या आहे. दोन्ही मूळ संख्या पाहिजे, 11 आणि 13. 11, 13 दोन्ही मूळ संख्या आहे, दोनचा फरक आहे. त्याच्यानंतर 15 आणि 17. 15 मूळ संख्या आहे का हो? नाही, ही येणार नाही. त्याच्यानंतर 29, 31 दोन्ही मूळ संख्या पाहिजे आणि दोनचा फरक, दोनचा फरक आहे 29, 31. 35 मूळ संख्या नाही, 37 आहे पण 35 आहे का? नाही, दोनचा फरक आहे पण ते चालणार नाही. 41, 43 दोन्ही बी का आहेत? मूळ संख्या आहेत. त्याच्यानंतर 71, 73. आता या ठिकाणी आपल्याला व्याख्यातून पहिल्या सुरू तुमच्या हे लक्षात आलं पाहिजे की काय आलं पाहिजे, जोड मूळ संख्या कशाला म्हणायचं. जोड मूळ संख्या कशाला म्हणतात? ज्या दोन मूळ संख्येमध्ये दोनचा फरक आहे त्या दोन मूळ संख्येच्या जोडीला जोड मूळ संख्या म्हणतात. मग 5, 7, 11, 13, 29, 31, 41, 43, 35, 37, 35 मूळ संख्या नाही. त्यानंतर 41, 43 आले. त्याच्यानंतर काय येईल? 71 आणि 73 दोन्ही मूळ संख्या आहे, दोनचा फरक आहे. त्याच्यानंतर 91, 91, 93, 91ला फक्त 97 मूळ संख्या 91 ते 100 मध्ये 91लाही भाग जातो 13न, 93ला 3न भाग जातो, 31न भाग जातो. म्हणजे या ठिकाणी 1, 2, 3, 4, 5, 5 मूळ संख्या आहेत. 5 मूळ संख्या आहेत. आलं का लक्षात? पुढचा प्रश्न, 1 ते 10 मध्ये 9 हा अंक किती वेळा लिहावा? सॉरी, 1 ते 100 मध्ये 9 हा अंक किती वेळा लिहावा? किती वेळा लिहिला जातो, किती संख्यात येतो हा वेगळा प्रश्न आहे, आणि किती वेळा लिहिला जातो म्हणजे 99 ही संख्या ज्या वेळेस आपण लिहितो त्यावेळेस 2 वेळा तो अंक लिहिण्यात येतो. आलं का लक्षात? तर 20 वेळा लिहिला जातो. आपल्याला माहिती आहे, काय माहिती आहे? 0 11 वेळा लिहिला जातो. हे माहिती करून नसेल तर घ्या. 1 21 वेळा लिहिला जातो आणि 2 ते 9 20 वेळा लिहिला जातो. किती वेळा? 20 वेळा. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. बऱ्याच विद्यार्थ्यांचं आलेलं आहे. छान. चला, आपले या ठिकाणी हे 12 प्रश्न झालेले आहेत. पहा, 12 प्रश्न संपले. चला, मला एक सांगा, कालची आपली जम्बो जी सराव चाचणी होती ती कोणी कोणी सोडवली? छान होती का ती? कशी वाटली तुम्हाला? ते आपल्याला दर रविवारी तशी घेण्याचा आपला प्रयत्न चालू आहे, झालेल्या अभ्यासक्रमावर आधारित. पाहू आपण काय करता येईल आपल्याला. आपल्या जे गणिताच्या ऑनलाईन टेस्टची जी सिरीज आहे आपली, जी 150 रुपयाला ज्यांनी ज्यांनी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला काय आहेत 30 गणिताच्या 30 सराव चाचण्या आहेत. उद्याच्याला आपली सराव चाचणी येईल, मराठीची येईल. पहा, गणिताच्या आपल्या एकूण 4 सराव चाचण्या झालेल्या आहेत आणि एक जम्बो सराव चाचणी झालेली आहे. गणिताच्या 4, पहिल्या घटकावर 2 संख्या आणि संख्या पद्धतीवर, आणि संख्या पूर्ण संख्यावरील 4 मूलभूत क्रिया, त्याच्यावर 2 अशा 4, आणि काल रविवारी एक जम्बो सराव चाचणी झाली होती 5. तर आपल्याला 30 पैकी 4 झाल्या, गणिताच्या 26 राहिल्यात. उद्याच्याला मराठीची येईल. चला, मराठीची येईल. जास्तीत जास्त अभ्यास करा, परीक्षा दिवसेंदिवस जवळ येत आहे. चला, या ठिकाणी थांबू. बुद्धिमत्तेची तासिका आहे आणि दररोज आपली 8 वाजता स्कॉलरशिप बुद्धिमत्तेची तासिका आहे. पहा, या आता जी लिंक आहे, ग्रुपवर जो मेसेज आहे, 3, 4, 5, 11, 12ची सरासरी किती येईल? पहा इकडे पहा आदिती, 3 अधिक 4 अधिक 5 अधिक 6 अधिक 7 अधिक 8 अधिक 9 अधिक 10 अधिक 11. चला बरोबर आहे. त्या दिवशी मी तिथे 1 ते 11ची बी सरासरी घेतली होती. थोडं ते घाईमध्येच हे झालं, काय माझ्या लक्षात नाही आलं. किती संख्या आहेत? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. 5, 6, 7, 8, 9. हे भागिले 9. बेरीज करा. 3 आणि 4 7, 7 आणि 5 12, 12 आणि 6 18, 18 आणि 7 25, 25 आणि 8 किती होतात? 33, 33 आणि 9 किती होतात? 42, 42 आणि 10 52, 1 53 आणि 10 63, 9 1 9, 9 7 63. सरासरी किती येते? 7 येते. सई 7.5 कसं काढलीस बघा इकडं. हे 11 आणि 10 किती झाले? हे 11, आपण असं करू, 11, 10 आणि 9 ची बेरीज करा. 11 9 किती झाले? 20 आणि 10 30. ह्याची बेरीज आली 30. इथं 8 आणि 7 15, 15 आणि 5 20, 20 आणि 6 26, हे 26 आणि 3 आणि 4 7, 7 आणि 6 13ला 3, हातच्याला 1, 5 आणि 1 6, 63 बेरीज येते. एकूण संख्या 6 9 आहेत. 9 1 9, 9 7 63. चला आदिती आडविलकर, आलं लक्षात प्रश्न तुमच्या? चला याच ठिकाणी दिला, छान. चला ज्यांना ऑनलाईन टेस्ट घ्यायचे असतील त्यांनी 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव, हे सॉरी ऑनलाईन टेस्ट पाहिजे एवढा मेसेज करा, मी तुम्हाला त्या ठिकाणी ऑनलाईन टेस्टचे का आहे त्याची डिटेल्स माहिती तुम्हाला देईन. चला या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, बाय, सी यू. वरच्या प्रश्नात 12 लिहिलेली संख्या आहे. कुठं 12 लिहिली बाबा वरच्या प्रश्नामध्ये? 5, 7, 11, 13, 29, 31, 41, 43, 71, 73, 12 कुठं मला तर काही दिसत नाही किंवा प्रश्न समजला नाही. तुम्ही काय म्हणताय हे माझ्या लक्षात नाही आलं का लक्षात? चला 12 कुठं आहे बाबा? 5, 7, 11, 13, 29, 31, 41, 43, 71, 73. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा. चला या ठिकाणी थांबू.